मालिका विश्वातील अनेक मालिका रोज काही ना काही नवीन सिक्वेन्स घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येतात. तर अशातच कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका जय जय स्वामी समर्थने नुकतंच पंधराशे भागांचा टप्पा पार केला. या खास निमित्ताने मालिकेतील स्वामी समर्थ साकारणारे अक्षय मुदावडकर आणि बाळप्पाची भूमिका साकारणारे नचिकेत बर्वे यांनी पुण्यातील धनकवडी येथील मठात त्यांच्या हस्ते पंधराशे बेसन लाडवांचे प्रसादरूप वाटप केले. त्यानंतर भक्तांसोबत संवाद देखील साधला. ही मालिका केवळ एक मनोरंजन माध्यम न राहता अनेकांसाठी श्रद्धेचा आणि आशेचा केंद्रबिंदू बनली आहे. यावर अक्षय मुदावडकर म्हणाले, या भूमिकेने माझ्या आयुष्याला नवा अर्थ दिला. पंधराशे भाग हा एक केवळ आकडा नसून हे त्या भक्तीचा आणि प्रेमाचा ठेवा आहे जो प्रेक्षकांनी आम्हाला दिला. धनकवडी मठात लाडवांचा नैवेद्य अर्पण करणं आणि भक्तांना प्रसाद वाटणं ही माझ्यासाठी आशीर्वादासारखी अनुभूती होती. मठात आम्हाला अनेक भक्त भेटले आणि त्यांच्याशी संवाद साधता आला. त्यांची कौतुकाची थाप मिळाली. प्रेक्षकांच्या मुखातून एक इच्छा आली, ही मालिका अशीच अविरत सुरू राहू दे. मालिकेद्वारे स्वामींच्या लीला आमच्यापर्यंत छान पद्धतीने पोहोचत आहेत. आमच्या मालिकेचे साडेचार वर्ष सुरू आहे. पंधराशे भागांचा टप्पा गाठला आहे, याचा अभिमान आहे. ही मालिका करण्याची संधी मिळणे म्हणजे न भूतो न भविष्यती अशी संधी आहे. ही मालिका माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारी ठरली. नेहमीच खास असेल माझ्यासाठी. प्रेक्षकांचे मनापासून आभार, असंच प्रेम असू द्या, असं म्हणत अभिनेते अक्षय यांनी प्रेक्षकांजवळ भावना व्यक्त केल्या. तर जय जय स्वामी समर्थ ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्स जाणून घेण्यासाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्रह्मांड नायक अवधूत चिंतन त्रैलोक्याधार स्वामीच आहे. ब्रह्मांड नायक अवधूत चिंतन त्रैलोक्याधार स्वामीच आहे. स्मरावे निसंशय श्रीमुखवचन, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ब्रह्मांड नायक अवधूत चिंतन त्रैलोक्याधार स्वामीच आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.